Hi friends, तर आज आमच्या घरी आहे पूजा. तर आता मी चाललो आहे आमंत्रण करायला आणि तो सुजल पण आहे माझ्यासोबत. आम्ही दोघं चाललो आहे आता आमंत्रण करायला. आता चाललो आहे पहिले ब्राह्मणवाडीत, तिकडून मग वाडी, नंतर मग परत आमची वाडी. तर तीन वाड्यात आमंत्रण करायचं आहे. चला तर मग करू आमंत्रण. सो आता आम्ही ब्राह्मणवाडीत पोचलो आहे. हा पहिलाच घर कोकऱ्यांचा. इथनं आता आम्ही स्टार्ट करू आमंत्रण करायला. तर आता इकडची सा साईड झाले त्या साईडची. आता वाडीचा दुसरा सेक्शन. तर मग डोंगरात जायला लागणार आता आम्हाला आमंत्रण करायला. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. सो इथं गेलो होतो, त्या घरात कोण नाही, कडी लावून गेलेत कुठेतरी. मग तिथे निमंत्रण आमंत्रण राहिलं सांगायचं. तर आम्ही आता चाललो आहे पुढे. सो आता झालं आहे ब्राह्मणवाडीत आमंत्रण करून. तिकडे दवळव्यांच्या घरात जाऊया. तिकडची थोडीशी घरं आणि तामटांच्या इकडं मग झालं. तर आता दोन्ही पण वाड्या झाल्या आहेत. तर राहिले फक्त आमची वाडी शेवट. तर आता चाललो आहे आमच्या वाडीत. तर दाखवतो आमची वाडी पूर्ण. तर हा माझा पूर्ण घर पाटपर्यंत. आणि आता आम्ही चाललो आहे, आता मी चाललो आहे आमंत्रण करायला. स्टार्ट केलं आहे वाडीत. ही साहेब बॅक साईड. आणि आता मी पहिला चाललो आहे तुषारच्या घरी. बघू तुषार घरात आहे काय. आणि तुषार गावलेला आहे ब्रश करताना लपतोय. हा इकडं बघ, इकडं, हा इकडं बघ. आणि हा का आता बुरजा उठला आहे
काय जातोस कुठे?
आमंत्रण करायला. ही नानी जेवण बनवते. हाय नानी, तर आमच्याकडं दुपारी तीर्थप्रसाद दिलेला आहे.
वाड्यात कोण बायका आले?
कोण नाही अजून आले आहेत. अजून एक खाली घर आहे तिकडं पण आता जाऊन येत. आणि ही तुषारची बाग छोटीशी, भाजी बिजी केली नाही तिकडं अण्णांनी. तर ह्या गौरी कोण नव्हतं, माझा पचका झाला. तर आम्ही चाललो आता परत वरती. तर आता चाललो आहे पत्तूच्या घरी. तर आता चाललो आहे पत्तूच्या घरी. पत्तूचं घर जरा कोपऱ्यात आहे शेवट एकदम, तिकडं जाऊ. नंतर मग परत येऊ वरती सगळ्यांच्या इकडं पूर्ण प्रॉपर मेन वाडीत. तर मग त्यांना जाऊया. तर तो बघा पत्तूचा घर. आता घरी कोण आहे काय माहीत नाही. गाडी आहे बाहेर म्हणजे असेलच. बघू आणि आमंत्रण करू. व आला होता बाहेर, परत गेला. तर आता बघा लय लांब आहे त्याचा घर कोपऱ्यात. तर आता आपण चाललोय वरती परत सगळं एवढं चालत चालत. शॉर्टकट मारूया आपण, मधनंच जाऊ चोंड्यातून. तर आता चालू जरा इथून मधनंच शॉर्टकट मारू. एवढा चालत जाणार, तिकडून चालत जायला रस्ता. हा समोरच घर आहे, इथूनच जाऊ आपण मधनंच.
हा घर नानूचा, नानू आणि हर्ष त्यांच्या घरात चाललोय आता. इथं पोचलोय. हर्षा पार्टनर परत इथं भेटलाय मला. काय कुठं कुठं जाऊन आलास?
सगळीकडे नाही, ह्यांच्या घरात पाठी सांगितलं आणि तू पुन्हा सांग.
ह्यांचे पण सांगितलास?
नाही.
असं काय म्हणतो, ह्यांच्याकडे सगळीकडे जाऊन आलो. तर आता थोडीशीच घर राहिली, चार पाच, ते कंप्लीट करू. मग घरात बघू पूजेची तयारी झाली काय. कशी वाटते गल्ली, खतरनाक. तर झालं आता सगळं, पाचशे चार घरं. तर आता झाले इथले सगळं, थोडंसं राहिलंय. ए तुमच्या घरात तू सांगा कुठं नाही, इकडं वर राहिलेत. बेडा लावू दे, बेडा लावलाय हा बघा, कुपन, कुपनाचा बेडा. आता शेवटची दोन घरं राहिलेत. तर मग चाललोय. हे बघा आई बसले उन्हाला, बाजूला ना बघा तरी. तर आता लास्ट घर. हा हे कोळपण्या इथंच भेटली ती, म्हटली घरात सांग. तर आता मी घरात चाललोय सांगायला तिच्या. वहिनी आमच्या घरात तीर्थप्रसाद दिला. ओके, लास्ट घर खतम. आणि आता चाललोय घरात, बघू पूजेची तयारी झाली काय. हा बघा टाकल्या आदूचा भाव. तर आता पोचलोय घरी, बघू पूजेची तयारी तयारी झाली काय. झाली तशी, पप्पांनी काहीतरी केली नाही डिझाईन मकराची. आणि ह्या बघा मकर पूजेचा. आणि काय आंब्याची पानं लावतात चार कोपऱ्यां चार. ओके, आणि हे सगळी पूजेची सामग्री. आणि ह्या बघा एकदम साड्या बिड्या नेसून तयार झाल्यात पूजेसाठी. आणि ही अजून हिचा काय तयारी नाही झाली, सकाळी उठले लवकर. आणि हो लवकर ते काय कर लवकर. आणि हा म्हाताऱ्या माणसांचा पान सुपारी आणि तंबाखू चुना.
फोटो पण काढ.
तर आज दोघे जण मम्मी मम्मी आणि पप्पा काय म्हणतात त्याला, तर मम्मी आणि पप्पा यजमान झालेत. मध्येच उभी राहू नकोस ग बाजूला. हे बघा पप्पा इथं तयारी करतायत बसायची, आणि हे काका पण तयारी करतायत. आई आली आमची. हाय कर आई.
हाय.
हा आई लेट कशी काय आलीस?
उशीर झाला मला, सगळे आजारी पेशंट आहेत ना घरी.
फोटो पण मारायचे.
तू कधी आली?
झाले दोन दिवस.
हा.
ओके झालाय फोटो बिटो काढून एकदम. तर सगळी जेवणाची तयारी चालू आहे. होय इकडे सगळी जेवणाची तयारी चालू आहे. तर माझ्या इकडे जायला लाज वाटते म्हणून मी इकडे लांबनच करतो. तिकडे जायला कसं तरी वाटतंय. त्या बायका सगळ्या बसल्यात, त्यांची जराशी व्हिडिओ केली, जेवण करतात त्याची. आता मी आलो घरी. तर पूजा तर पूजा झाली आहे. तर आता आरती येणार आहे, तर आरती होणार आहे. तर आता पकवाज आणि टाळा आणायला लावतात पप्पा. कुठं जायचं आणायला?
तर पकवाज इथं टाळ घेऊन येतो मी. तर आता मी चाललोय टाळ आणायला. हा टाळ आणतो, दोन दोन बस झाले ना. हा तर आता चाललोय मी टाळ आणायला. तर बघू टाळ. तर किरण बुवाची येत आहेत, तर टाळ घेऊया किरण बुवाची इथून. तर मग जाऊया घरी. इथं आलेलो मी, यांच्या घरात तर कोण नाही, तर चाललो परत घरात. सांगतो टाळ नाही आहेत. ही पण आमच्या पूजेला आले आमच्याकडं. नाव सांग, सांग नाव सांग, सांग नाव सांग चल लवकर. नाही टाळला गेलेलो तिथं कोण नाही. नाव सांग तुझा, सांग, माझ्या ब्लॉग मध्ये टाकतो तुला मी. नाव सांग, सांग, लाजू नकोस. तर ही ला लाजते गाई, तिला सांगा जरा नाव सांगायला. तुझं नाव काय सांग, एकदा नाव घे फक्त, सांग. तरी बाबा काका आले आमच्याकडं पूजेला.
व्हॉट्सअप टाकलं सगळं काय ते.
हाय करा.
तू काय पापड्यावाल्यांचं करतोय?
पापड तळायची तयारी चालली सगळ्यांची. चौघी जणी नेहमी पापड नेली नाहीत. इकडे तयारी. आत्या इकडे, ही पण येते माझ्यासोबत टाळ आणायला. चल. ही बघा केवढीशी आहे बारकी. इकडे देवरेकडे जायचं आहे इकडे. तर आम्ही दोन टाळ घेतलेत, हिनी एक आणि हिनी एक. आणि बेड्यात आता वाकू चाललो आम्ही. चला तर बेडा कोण लावायचा. तर चाललो आता घरी आरतीला. तर आता आरती चालू होते, कमीच आहे पब्लिक. रोडी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर आरती झाली आणि आता आलोय जेवण सेक्शन साईडला. जेवण झालंय काय बघायला. आरती झाली मग आता जेवण वाढायला पाहिजे म्हणून. तर जेवण काय झालं नव्हतं, भाजी व्हायची राहिली होती, मग परत गेलो घरी. हे बघा नानी इथं बसले, हे सगळी इकडे पब्लिक बसले जेवण करणारी. सुजलची मम्मी भाजी करते. भारतातला आहे कुठं आहे? अरे नाही टाक. हा वाटतोय तीर्थ आणि हा वाटतोय प्रसाद. आणि आम्ही भरतोय प्रसादाच्या डिश. ही पण आहे माझ्यासोबत आणि आम्ही दोघं आहोत. ठेवायला जागा, मोबाईल ठेवायला जागा नाही कुठे. चल येस ना.
प्रसाद खायला आमच्याकडं आवडीन खाते एकदम प्रसाद, तिला आवडलेला आहे प्रसाद. म्हणजे वर्षाच वाटत होतं तिथं येऊन बसली, म्हणजे फोर्स नाही केला द्या मला द्या, बसली शांत. मग तिला दिली मी. हो कशी खाते. हम्म. हम्म. तर आता अण्णा आलेत पाय पडायला ना, पाय पडा. तर पूजा वगैरे सगळं झालं, तर आम्ही आता बसलो जेवायला. Bye bye.